पु ल देशपांड्यांकडच्या जेवणाचा आस्वाद झाला आणि आता आपण आपल्याला आपल्या अमृततुल्य गाण्यानी पोट भरेपर्यंत माझ्या गाण्याचा आस्वाद देणाऱ्या सचिन केळकर सर ना, हां, सचिन केळकर सरांचा परिचय करून देण्याचं काम आज सुनील गोबुरे, ओके सॉरी, चालेल, उपास सुनील गोबुरे सरांचा परिचय करून देण्याचं काम माझ्याकडे दिलेलं आहे. तर श्रेयाताईंनी सांगितलं होतं की 1.5 मिनिटात करायचं आहे आणि हटके करायचं आहे, तर त्यांचा परिचय करून देते.
गेलं अर्धा मिनिट गेलं.
त्यांची वैयक्तिक माहिती, त्यांचं शिक्षण DME, B mechanical, MMS, MPhil, DIIP सिम्बायोसिसला झालेला आहे. त्यांनी ICICI bank लिमिटेडमध्ये चीफ मॅनेजर म्हणून आणि regional head business loan south Maharashtra यासाठी ते काम करतात. राहायला ते सांगलीला आहेत. सध्याचं त्यांचं पोस्टिंग आहे साताऱ्याला. बाय सिंगर मेमोरियल लायब्ररी मिरज इथून त्यांची बेसिकली वाचायची आवड खूप वाढली. त्यांना मराठीची आवड निर्माण झाली ती त्यांच्या आईकडून. लेखनाकडे नंतर ते वळले आणि त्यांनी शॉर्ट स्टोरीज लिहाव्या म्हणून खूप त्यांना आवडायला लागलं शॉर्ट स्टोरीज लिहायला. आणि जसं जसं नवीन युगाचे वारे व्हायला लागले तसे फेसबुक प्लॅटफॉर्म त्यांना अवेलेबल झाला आणि मग त्यांची वंदे भारत सुसाट सुटली. त्याच्यानंतर सिनेमा असो की कुठलं तरी 4 ओळीचं काव्य असो, सिनेमातल्या कुठल्याही गाण्यावर ते असं अफलातून वर्णन त्याचं करतात. मग ती एखाद्या गाण्यामधली टीना मुनीम त्यांना कधीतरी फ्रेंड, गर्लफ्रेंड वाटते, तर कधी एखाद्या सिनेमातलं क्लायमॅक्स असलेला म्हणजे संजय कुमार आणि संजय कपूर आणि हो ना काय संजीव कुमार आणि अमिताभ बच्चन यांचा जो सीन आहे तर तो आपल्याला ते इतके असे अंगावर काटे येण्याच्या पद्धतीने मांडतात. असा सुंदर अफलातून त्यांचा अभ्यास या नवीन भागाचा फिल्म आणि संगीत या क्षेत्रातला आहे. अशा या सुनील गोबुरे सरांना मी विनंती करते. ॲक्च्युली मला सचिन सरांचाही परिचय सांगितला होता आणि सुनील सरांचाही झाला होता, म्हणून माझं कन्फ्युजन झालं.
धन्यवाद मानसीताई. ॲक्च्युली खूप म्हणजे मी एवढा काही हे नाही आहे, मोठा नाही आहे जेवढा त्यांनी परिचय दिला. थोडंसं लिहायला आवडतं, सो कथा लिहायला आवडतात मला, शॉर्ट स्टोरीज. सो आता एक छोटी कथा सादर करतोय. हां, कथेचं नाव आहे हृदय. सो सुरू करतो. या कथेमध्ये जे मी नाव वापरलंय ते ॲक्च्युली ही कथा खूप जुनी आहे, पण आपल्या समूहातल्या डॉक्टर विजया पोद्दार यांच्या नावाशी साधर्म्य आहे, पण तो योगायोग समजावा, कारण तेव्हा मला मावशी भेटलीही नव्हती, तेव्हा त्याच्या आधी लिहिलेली कथा आहे. सो सुरू करतो. डॉक्टर विजय सरपोतदार ऑपरेशन थिएटरमधून बाहेर पडता पडता आपल्या टीम मला म्हणाले, "Don't disturb me for a while." त्यांचा मुलगा डॉक्टर विनय व इतरांनी माना डोलावत "येस सर" म्हटलं. तसं ते बाहेर पडून कॉरिडॉरमध्ये आले. ओटी समोरच्या खुर्चीत एक वयस्कर स्त्री ओढग्रस्त चेहऱ्याने बसली होती. डॉक्टर विजय तिच्याकडे चालत गेले, तशी ती चटकन उभी राहिली. "बसा बसा, झालंय ट्रान्सप्लांट. 8 तास लागतील त्या शुद्धीवर यायला, पण 24 तास तुम्हाला त्यांना भेटता येणार नाही, त्या ऑब्झर्वेशन खाली राहतील. खूप खूप आभारी आहे डॉक्टर मी तुमचे डॉक्टर." डॉक्टर विजय फक्त थोडेसे हसले आणि आपल्या केबिनच्या दिशेने निघाले. परत काहीसे आठवून त्यांनी विचारलं, "पेशंट तुमच्या कोण?" "माझी धाकटी बहीण, तीही डॉक्टर आहे. आम्ही साताऱ्यात राहतो. आम्हाला पुणे जवळ खरं तर, पण तिचा हट्ट होता की तिचं ट्रान्सप्लांट इथे मिरजला तुमच्याकडेच व्हावं, म्हणून मी इथे घेऊन आले. आणि हार्ट डोनर माझे मिस्टर. स्कूटरवरून घसरून पडले पावसात, तेव्हापासून गेले 2 महिने कोमातच होते. आज पहाटे डॉक्टरांनी ब्रेन डेड सांगितलं. तातडीने त्यांना इथे घेऊन आलो." त्या बाईंनी अगदी मॅटर ऑफ फॅक्टली सांगितलं. शेवटी 2 महिन्यात मनाची तयारी होतेच. डॉक्टर विजयनी मान डोलावली व ते कोपऱ्यावरच्या आपल्या केबिनमध्ये शिरले. आतून कडी लावून घेतली आणि आत्तापर्यंत आपला रोखलेला त्यांचा बांध फुटला.
डॉक्टर विजय यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. डॉक्टर विजय सरपोतदार व डॉक्टर राधिका लंबे दोघं मिरज मेडिकल कॉलेजला MBBSला एकत्र होते 40 वर्षापूर्वी. त्या काळी जेव्हा मेडिकल कॉलेजेसमध्ये देखील प्रेम प्रकरणं दुर्मिळ होती, तिथे तिसऱ्या वर्षी विजय व राधिका एकमेकांच्या प्रेमात पडले. विजय राधिकाच्या साधेपणाच्या व तिच्या गोड गात्या गळ्याच्या प्रेमात होता. राधिका विजयच्या लाघवी स्वभावावर व अंगभूत हुशारीवर जीव ओवाळून टाकत होती. राधिका अतिशय सुरेल गायची. वार्षिक स्नेहसंमेलनात ती कॉलेजची स्टार सिंगर असायची. डॉक्टर की घरातच असलेल्या विजयची घरची परिस्थिती तगडी असल्याने तो तेव्हाही तिला कधी कधी कॉलेजला कधी कधी स्कूटर घेऊन यायचा. मग तो आणि राधिका मिरज जवळच्या दंडोबा डोंगरावर स्कूटरवरून जायचे. भन्नाट वाऱ्याच्या संगीतावर राधिका गायची, विजय ते तल्लीन होऊन ऐकायचा. पण विजयच्या घरच्यांना या प्रकरणाची खबर लागली व त्याच्या वडिलांनी त्याला सक्त ताकीद दिली, जर तू या मुलीचा नाद सोडला नाहीस तर तुझे पुढचे MD MS चे स्वप्न विसरून जा. पुढे शिकण्याची खूप महत्वाकांक्षा बाळगणाऱ्या विजयला शेवटी वडिलांच्या इच्छेपुढे झुकावं लागलं. एक दिवस त्याने तिला सारी परिस्थिती सांगितली. राधिकाने समजून घेतलं, पण ती खूप दुखावली. मी तुला हृदय दिलंय विजय, मी पुन्हा जन्मात पुन्हा दुसऱ्या व्यक्तीवर प्रेम करेन असं मला वाटत नाही. आणि ती त्यांच्या आयुष्यातून दूर झाली. त्याच्या MBBSच्या शेवटच्या वर्षीचं स्नेहसंमेलन राधिकाच्या अप्रतिम गाण्याने गाजलं. विजय मुद्दामच ते पाहायला गेला नाही. तिने गायलेलं गाणं नंतर त्याला जेव्हा कळालं तेव्हा विजय तसाच रडला होता जसे आता 65 वर्षीय वयाचे डॉक्टर विजय सरपोतदार त्यांच्या केबिनमध्ये रडले होते. डॉक्टर विजयनी मेहनतीने मुंबईतून MSची पदवी घेतली. तिथेच बॉम्बे हॉस्पिटलमध्ये काही वर्ष नोकरी केली. काही वर्षातच तो नामांकित हार्ट सर्जन म्हणून नावारूपास आला. घरच्यांच्या दबावाखाली त्याने लग्न केलं. त्याची पत्नी आशा डॉक्टर नव्हती, पण समजूतदार गृहिणी होती. तिने साथ दिली व विजयने मिरजला येऊन वडिलांच्या हॉस्पिटलचा ताबा घेतला. मिरजेतीलच नाही तर पूर्ण महाराष्ट्रातील नामांकित हृदयरोग तज्ज्ञ म्हणून तो लवकरच नावारूपास आला. परदेशात अनेक वेळा जाऊन डॉक्टर विजयनी हार्ट ट्रान्सप्लांटची अवघड शस्त्रक्रिया आत्मसात केली आणि महाराष्ट्रातील पहिली हार्ट ट्रान्सप्लांट मिरज येथे यशस्वीपणे करून त्यांनी इतिहास घडवला. त्यानंतर त्यांनी मागे वळून पाहिलं नाही. एक प्रतियश हृदयशल्य विशारद म्हणून आज 3 दशकं ते हॉस्पिटल चालवल्यानंतर आता ते पुढच्या पिढीकडे म्हणजे मुलाकडे त्यांनी सोपवलं होतं. आता साऱ्या इतर शस्त्रक्रिया मुलगा व त्यांचे सहकारी करायचे, फक्त ट्रान्सप्लांटला मात्र डॉक्टर विजय स्वतः हजर असायचे. आदल्या दिवशीच परदेशातून पुण्यात पोहोचून उशिरा मिरजला आलेले डॉक्टर विजय थेट सकाळी या शस्त्रक्रियेसाठी आले होते.
फाईल चाळताना राधिका लंबे हे नाव वाचून त्यांना आधी धक्काच बसला. पण जात्याच्या डॉक्टरला आपल्या भावनांवर नियंत्रण ठेवावं लागतं, तसे ते ठेवत डॉक्टर विजय यांनी ती शस्त्रक्रिया नेहमीच्या कुशलतेने पार पाडली. शस्त्रक्रिया झाल्यानंतर मात्र त्यांना भावना आवरता येत नव्हत्या, म्हणूनच आपल्या केबिनमध्ये येऊन त्यांनी आपल्या भावनांना वाट मोकळी करून दिली होती. त्यांनी हळूच टेबलवर पडलेली डॉक्टर राधिका लंबेची हिस्ट्री फाईल उघडली. MBBS नंतर आपल्या गावी साताऱ्यातच तिने दवाखाना चालू करून जनरल प्रॅक्टिशनर म्हणून आपली कारकीर्द घडवली होती. तिच्या हृदयात कॉम्प्लिकेशन्स 3 वर्षापूर्वी उघडकीस आले होते. तिच्या हृदयाच्या झडपा नीट काम करत नव्हत्या, सतत दम लागत होता, त्यामुळे तिने दवाखानाही बंद केला होता. सुजाताने साताऱ्यात असलेल्या बहिणीने सुजाताने आग्रह केल्याने पुण्यात स्पेशलिस्टना दाखवलं तर त्यांनी हार्ट ट्रान्सप्लांट करावे लागेल असं सांगितलं. हार्ट डोनरच्या प्रतीक्षेत गेली 2 वर्ष असताना अचानक सुजाताचे म्हणजे तिच्या बहिणीचे पती शरद कराडवरून साताऱ्याला हायवेवरून येताना त्यांच्या मोटरसायकल पावसाच्या पाण्यात घसरली. डोक्याला जबर मार बसला. कराडला कृष्णा हॉस्पिटलमध्ये लोक त्यांना घेऊन गेले. तातडीने शस्त्रक्रियाही झाली, पण मेंदूत खूप रक्तस्राव झाल्याने ते जे कोमामध्ये गेले ते त्यातून बाहेर आलेच नाही. काल रात्री उशिरा डॉक्टरांनी त्यांना ब्रेन डेड घोषित केले. सुजाता व तिच्या मुलाने तो महत्त्वपूर्ण निर्णय घेतला. पहाटे एकाच ॲम्ब्युलन्सने राधिका व शरद दोघांनाही मिरजला तातडीनं आणण्यात आलं व सकाळीच ही शस्त्रक्रिया पार पडली होती. डॉक्टर विजयनी फाईलमध्ये पेशंटचा फोटो लावतात तो फॉर्म उघडला. त्यावर राधिकाचा सध्याचा फोटो होता. त्यांनी त्यावरून हात फिरवला. परत एकदा त्यांना भरून आलं. त्या फॉर्मवर मॅरिटल स्टेटस अनमॅरिड असं लिहिलं होतं, तर क्लोज रिलेटिव्हमध्ये बहिणीचं नाव होतं. याचा अर्थ तिने 40 वर्षापूर्वी त्याला बोलल्याप्रमाणे कधीच विवाह केला नव्हता. राधिकाने आपला शब्द खरा केला होता. तिचे हृदय तिने इतर कोणालाच दिले नव्हते. आज तेच हृदय त्याच डॉक्टर विजयकडून तिने ट्रान्सप्लांट करवले होते. डॉक्टर विजयनी यूट्यूब उघडलं. राधिकानं शेवटच्या वर्षी गायलेलं, संमेलनात जे गायलेलं तेच गाणं आपल्या फोनवर लावलं व आपले डोळे मिटत आपल्या खुर्चीच्या हेडरेस्टवर डोकं टेकलं. गाणं ऐकताना डॉक्टर विजय यांच्या मिटलेल्या डोळ्यांनी नकळत अश्रूंना वाट भरून करून दिली होती. लता गात होती. Thank you.